इगतपुरीत जिंदाल कंपनीला भीषण आग, करोडोंचे नुकसान. नाशिक इगतपुरी तालुक्यातील मुंढे गावाजवळ असलेल्या पॉलिथिन उत्पादन करणाऱ्या जिंदाल कंपनीत रात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत कंपनीची मशिनरी, कच्चा माल आणि इतर मालमत्ता जळून खाक झाली. प्राथमिक अंदाजानुसार करोडोंचे नुकसान झाल्याचे समजते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समोर आले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस आणि अग्निशमन विभाग याबाबत तपास करत आहेत. S9TV न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.